ग्रामपंचायत पितापूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या ग्रामपंचायतीच्या सरपंच मोहसिना चिकळी यांचा जुलाह जातीचा दाखला हा 3 डिसेंबर 2024 रोजी सोलापूर येथील जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी सखोल चौकशी अंती जातीच्या पृष्ठर्थ कोणताही ठोस पुरावा न दिल्यामुळे अवैध ठरवला आणि त्यांचे जुलाह जातीचे जात प्रमाणपत्र जप्त करून त्या अनुषंगाने अहवाल सादर करण्याबाबत व जातीच्या दाखल्याच्या आधारे घेण्यात आलेले सर्व फायदे माघारी घेण्याबाबतचा आदेश पारित केला. यात हकीकत अशी, पितापूर तालुका अक्कलकोटची ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली. त्यामध्ये सरपंच पद इतर मागासवर्गीयांसाठी राखीव होते. त्यामध्ये मोहसिना चिकळी यांनी त्यांच्या जुलाह जातीच्या जात प्रमाणपत्रावर निवडणूक लढवली आणि सरपंच म्हणून निवडून आले. त्यानंतर मुजीब नदीबीलाल नदाफ यांनी मोहसिना चिकळी यांचे जात प्रमाणपत्र वैधतेकरता पाठवल्यानंतर रीतसर हरकत उपस्थित केली आणि जात प्रमाणपत्र हे बोगस आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे मिळवले असल्यामुळे ते रद्द करण्याची मागणी केली. त्या अनुषंगाने चौकशी होऊन चौकशी अंती 28 जून 2022 रोजी मोहसिना चिकळी यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केला. त्याविरुद्ध मोहसिना चिकळी यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागून त्यांना नैसर्गिक संधी मिळाली नाही असा दावा केला. त्यामुळे उच्च न्यायालयाने मोहसिना चिकळी यांचा याचिका मान्य करून प्रकरण फेरचौकशीसाठी पाठवले. फेरचौकशी झाल्यानंतर मोहसिना चिकळी यांनी त्या जुलाह जातीच्या असल्याबाबत कोणतेही ठोस पुरावे दिले नाहीत. मोहसिना चिकळी या जुलाह जातीच्या असल्याचे सिद्ध न झाल्यामुळे त्यांचा जुलाह जातीचा हा प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने अवैध करून जप्त करण्याचे आदेश दिले. सदरहू जात दाखल्याचा आधारे घेतलेले फायदे देखील परत करण्याबाबत संबंधितांना आदेश केले आहेत. या प्रकरणात तक्रारदार यांच्या वतीने ॲडव्होकेट अमरीश खोले यांनी बाजू मांडली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.